आणि बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी आहे Sangli मधून. डबल महाराष्ट्र केसरी Chandrahar Patil पुन्हा एकदा भव्य बैलगाडी शर्यतीचा धुरळा उडवणार आहेत. आज Sangli च्या तासगावजवळ भव्य बैलगाडी शर्यतीचं आयोजन करण्यात आलंय. या बैलगाडी शर्यतीसाठी दोन Fortuner Car, दोन थार, दो सात ट्रॅक्टर आणि एकशे पन्नास दुचाकी गाड्यांची बक्षिसं ठेवण्यात आलेली आहेत आणि त्याचमुळे ही स्पर्धा लक्षवेधी ठरतीये. त्यामुळे राज्यात आतापर्यंतची सर्वाधिक बक्षिसं, सगळ्यात मोठे महागडी बक्षिसं देणारी स्पर्धा म्हणून या स्पर्धेची चर्चा जोर धरू लागली आहे.
शिवसेना बैलगाडी संघटनेचं हे पहिलं अधिवेशन इथं पार पडतंय. श्रीनाथ केसरी बैलगाडी ह्या स्पर्धेच्या ह्या नावाने आम्ही ह्या स्पर्धा भरवत आहोत. जवळजवळ चार ते पाच लाख शेतकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये पाचशे एकरचा जो एरिया आहे तो आज उद्याच्या स्पर्धेसाठी सज्ज झालेला आहे. अतिशय म्हणजे आजपर्यंतच्या इतिहासामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणातल्या बैलगाडी आणि बैलगाडीच्या बरोबर त्यांच्या ज्याला सुविधा ज्या आपण म्हणतो, म्हणजे अगदी बैलांचा पळण्याचा ट्रॅक जो असेल ह्या आणि अनेक गोष्टी ज्या प्रेक्षक गॅलरी असेल, स्क्रीन असतील, ह्या अनेक गोष्टी ज्या ह्याच्यापूर्वी कधीही न झालेल्या गोष्टी आज आपण ह्या सर्व प्रेक्षकांची आणि बैलगाडी मालकांची सोय होण्यासाठी आपण हे सर्व केलेलं आहे. आणि खरोखर एक ऐतिहासिक मैदान असं आमचं शिवसेना बैलगाडी संघटनेचं पार पडणार आहे.